सानवीचा birthday,
हवा कुठे गेली?
Happy birthday.
Thank you.
हाय मैत्रिणींनो, आज आहे एकोणीस जानेवारी आणि सकाळचे जवळजवळ वाजलेले आहेत बारा. आज सानवीचा birthday आणि सानवी इथे अभ्यासात बिझी आहे. वाजू नको अगस्त्य, अगस्त्य वाजवू नको, वाजवू नको बाळा. Hi hi Saanvi, happy birthday, happy birthday.
Thank you.
सानवीचा चाललाय अभ्यास, तिची परीक्षा आहे उद्या. <laughs> मस्तीखोर मस्तीखोर. आणि इथे डेकोरेशनची तयारी चाललेली आहे मस्तपैकी. अजून व्हायचंय डेकोरेशन, बारा वाजलेत. बाकीची सगळं सगळी कामं पहिली उरकून घ्यायची आणि मग नंतर डेकोरेशन वगैरे. आणि तिचा अभ्यास पण घ्यायचा आहे. देवपूजा वगैरे झालेली आहे, स्वयंपाक करायचा आहे आणि सानवीच्या birthday चे डेकोरेशन करायचे. अजून काही ऑर्डर स्नॅक्सचे वगैरे द्यायला जायचंय मला. तर असं सगळं सकाळची गडबड गोंधळ आहे घरामध्ये. तर आजच्या वाढदिवसाचा व्लॉग आहे ना शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमचा आशीर्वाद सानवीला नक्की द्या आणि असंच तुमचं प्रेम आपल्या चॅनलवर कायम असू द्या. चला आजचा birthday शेवटपर्यंत मिस न करता नक्की बघा. तुम्हाला मी हे पण दाखवणार आहे की सानवीला सानवीनी आहे ना काय काय रिटर्न गिफ्ट सिलेक्ट केलेले आहेत मुलांना द्यायला. आणि आज आहे ना हळदी कुंकू आणि बोरन्हान पण आहे अगस्त्यचं. तर दोन्ही मी करायचा प्लॅन करत आहे. बघू आता कसं होतंय ते, कारण उद्या सकाळी सानवीला परत एक्झामसाठी उठून शाळेला पाठवायची, त्याच्यासाठी तिला लवकर रात्री झोपवायचं. तर असं सगळं टाईट शेड्यूल असताना आणि प्रॉब्लेम असं झाला ना की सगळ्यांच्याच एक्झाम आहे, आद्विकाची पण एक्झाम आहे, तर ती पण येते की नाही birthday ला काय माहिती. पण बाकीच्या ब ह्या एक्झामच्या गडबड गोंधळामध्ये ना म्हटलं की वाढदिवस झटपट उरकावा, पण नंतर परत म्हटलं की जाऊ दे हळदी कुंकू आणि बोरनानाचं परत वेगळा तो गोंधळ घालण्यापेक्षा ह्यात ह्याच birthday च्या कार्यक्रमातच उरकून टाकावा. तर बघू आता मी तुम्हाला दाखवते की काय काय सानवीने ना रिटर्न गिफ्ट्स घेतलेले आहेत आणि मी हळदी कुंकाला काय वाण आणले हे तुम्हाला मी दाखवते.
काय काय आणले दाखव.
आणि मम्मा ते चॉकलेट
तर सानवीने आहे ना हे असे ग्लू आणलेत रिटर्न गिफ्ट वाटायला. आज ज्या मुलं जे मुलं पार्टीला येणार आहेत, मस्त असे स्मेलचे आहेत असे ग्लू. आणि त्याच्यानंतर
हे शाळेत वाटायला व्हील रबर.
हा हे शाळेत वाटायला आहे ना असे व्हीलचे रब्बर आणलेले आहेत बघा स्कूलमध्ये वाटायला तिला. तिच्या वर्गामध्ये आहे ना फिफ्टी नाईन मुली आहेत ती पकडून. आणि टीचरला द्यायला टीचरला द्यायला तिने हे असे पेन घेतलेले आहेत प्लास्टिककडे. टीचरला द्यायला आहे ना असे पेन घेतलेले आहेत बघा.
आणि हे माझ्या क्लास टीचरसाठी आणले.
हा आणि हे पण आणलेत, चॉकलेट वगैरे आणलेत.
ते तिकडे.
हा आणि हे सगळं अगस्त्यचं सामान आहे, मी तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्याने दाखव. तर हे अशा प्रकारचे डब्बे आहेत ना छोटे छोटे, हे खूप उपयोगाला येतात. अशा ह्या ज्या छोट्या डब्बी आहेत ना मुलांना शाळेत छोटं काही नाही का चटण्या वगैरे द्यायला, सॉस द्यायला, असे हे ना मला तर खूप लागतात सानवीला द्यायला. त्याच्यामुळे म्हटलं असंच काहीतरी बायकांना देऊयात आपण हळदीचं वाण, आपलं हळदी कुंकवाचं वाण म्हणून. त्याच्यामुळे हे असलं हळदी कुंकवाचं वाण आणलेलं आहे मी. डब्बे छान असे स्टीलचे, हे साडेतीनशे रुपये डझन पडलेले आहेत बघा मला. आणि हे अगस्त्यचं आजचं संध्याकाळचं बोरन्हाणाचं. त्याच्यानंतर हे सानवीचे रिटर्न गिफ्ट्स आहेत टीचरला देण्यासाठी, त्यांनी अशा प्रकारचं हे एक मोठं पेन घेतलं हे साधं. आणि बाकीचे आज पार्टीला द्यायला हे रिटर्न गिफ्ट आहे. आणि हे स्कूलमध्ये न्यायला बघा एवढे आणलेले आहेत, असले व्हील रबर आणलेले आहेत बघा. आणि बोरन्हाणाचं हे काईट आणलेली आहे.
हे पतंग आहे अजून एक.
आणि ह्या सुद्धा छोटे छोटे पतंग आणलेले आहेत. अरे तू ठेव तिथं खाली, खाली ठेव, खाली ठेव.
हे कॅन्डल.
आणि ह्या संध्याकाळच्या बड्डेच्या कॅन्डल आहेत. आणि हे सगळं बोरन्हाणाचं साहित्य आहे, तर तुम्हाला माहिती बिस्किट वगैरे ह्या अशा प्रकारचे मिळतात. आणि काय नाही पेपर कप्स वगैरे, हे तिळगुळ, अशा प्रकारे हे सगळं असं सामान आणलेलं आहे.
तर तुमच्या सर्वांची पहिलं तर आहे ना मी माफी मागेल, कारण या व्हिडिओला खूप लेट झालेला आहे. गेल्या रविवारी म्हणजे एकोणीस जानेवारीला सानवीचा वाढदिवस होता आणि तब्बल एक आठवड्याने हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पो पोहोचवत आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे ना सानवीची परीक्षा चालू होती आणि परीक्षेमध्ये मला तिचा अभ्यास घेणे हे सर्वात जास्त महत्त्वाचं वाटतं कुठल्याही बाकीच्या कामापेक्षा. त्याच्यामुळे मी आहे ना हे सगळं व्हिडिओचं म्हणा किंवा आपल्या अमृतकथा चॅनलवर एकही मी स्टोरी वगैरे टाकली नाही, कारण मला आहे ना पूर्णतः सानवीच्या अभ्यासावर कॉन्सन्ट्रेशन करायचं होतं, कारण तिच्या परीक्षेच्या काळामध्ये आपण लक्ष चो म्हणजे हंड्रेड पर्सेंट दिलंच पाहिजे. तर मी ना तिचा अभ्यास घेत होते आणि त्यामुळे म्हटलं की व्हिडिओ एडिटिंग आणि तुमच्यापर्यंत पोहोचवा त्याला वेळ लागेल, त्याच्यामुळे पहिली तिची परीक्षा होऊ दे आणि मग निवांत तुमच्यापर्यंत मी हा व्हिडिओ पोहोचवेल. तर असो इथे बघू शकता तुम्ही वाढदिवसाची गडबड चालू आहे, डेकोरेशन वगैरे मी करत आहे. थोडेफार फुगे वगैरे सानवीच्या पप्पांनी फुगवून दिले आणि मग मी ते डेकोरेशन वगैरे सगळं केलं. मम्मी आली आणि मम्मीने ना खूप मला मदत केली. आल्यानंतर तिने सगळी बोरन्हाणाची तयारी केली, हळदी कुंकवाची तयारी केली.
हा अरे वा, छान छान. कोण कोण आले सगळे?
अम्मा,
हा ठीक आहे, बस ठेवा खाली, ठेवा खाली ठेवा. हम्म.
झाले
हळदी कुंकाचं?
हा ना, आणते, थांबा, हळदी कुंकू भरायचे. तर कुठलाही कार्यक्रम करायचा म्हटलं ना मैत्रिणींनो, तुम्हाला तर माहिती आहे की आपल्याला मदत ही लागतेच. आणि माझ्या घरी असा प्रॉब्लेम आहे ना की मला मदतीला कुणीही नाही आहे. सानवीच्या पप्पांचं कसं मूडवर असतं, त्यांनी केलं तर केली मदत, नाही तर मलाच एकटीला सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तर इथे ना मम्मी आली होती आणि मम्मीने ना मला बरीचशी तयारी करू लागली. आणि ॲक्च्युली ना मी फक्त वाढदिवसाचीच पार्टी करायचं माझ्या डोक्यात होतं, कारण आहे ना सानवीच्या परीक्षेमुळे म्हटलं की गोंधळ घालायला नको, कारण दुसऱ्या दिवशी सोमवारी पुन्हा तिची परीक्षा होती, तिला सकाळी लवकर उठायचं होतं, एक्झामची तयारी करायची होती. त्याच्यामुळे मी म्हटलं की फक्त वाढदिवस करूया, हळदी कुंकू आणि अगस्त्यचं जे बोरन्हान आहे ना ते नंतर करूया. पण पुन्हा मम्मी म्हणाली की अगं आम्ही प परत येऊ शकणार नाही, त्याच्यामुळे ह्यातच तू बोरन्हान पण करून टाक. तर त्याच्यामुळे मग मी विचार केला की ठीक आहे चला एकत्रच सगळं दरवर्षीप्रमाणे सानवीचा वाढदिवस, त्याच्यानंतर बोरन्हान आणि हळदी कुंकू एकाच दिवशी मी दरवर्षी करत असते, तर तसंच ह्यावर्षी पण करून टाकूयात म्हटलं. होईल कसं व्हायचं तसं देवाला काळजी, लवकर करूयात सुरुवात, सात वाजता वाढदिवसाला सुरुवात करूया असं माझ्या डोक्यात होतं. आणि त्याच्यामुळे ना दिवसभर मला एवढं टेन्शन आणि एवढं प्रेशर आलं होतं की माझं कधी एकदा उरकणार आहे, हे डेकोरेशन करायचं होतं, सगळी तयारी करायची होती. पण मम्मी आल्यानंतर आहे ना तिने खूप खूप हेल्प केली मला आणि तिने ना अगस्त्यला संक्रांतीसाठी खूप छान असं गिफ्ट दिलेलं आहे यावर्षी. तर तुम्हाला मी पुढे जाऊन दाखवेल की तिने नक्की काय गिफ्ट दि दिलेलं आहे. आणि ह्यावर्षी आहे ना सानवीला खूप छान छान गिफ्ट आलेत बरं का. म्हणजे एका वर्षी असं झालं होतं की तिला ना काहीच छान असे गिफ्ट नव्हते आले आणि त्यावेळी ती खूप नाराज होती. तो व्हिडिओ मी तुमच्याशी लास्ट टाइम शेअर केला होता. तर आपली सर्वच लहान मुलं याच्यासाठीच वाढदिवसाची वाट बघत असतात की त्यांना छान छान गिफ्ट्स मिळतील सगळ्यांकडून, छान पार्टी होईल. आणि तसंच झालं सानवीला ह्या वेळेला खूप छान गिफ्ट आले आणि अगस्त्यला पण खूप मस्त गिफ्ट दिलेलं आहे मम्मीनी. पुढे जाऊन तुमच्याशी मी शेअर करेल. ते इथे बघू शकता तुम्ही, छान असा बाहेरूनच केक ह्या वर्षी मी ऑर्डर केलेला आहे. दरवर्षी ना केक घरीच मी बनवत असते, जेवण काही पण असेल ना ते आम्ही घरीच बनवत असतो किंवा कधी कधी हॉटेलला जाऊन बाहेर जेवत असतो. पण बाळ आपले लहान असल्यामुळे ना ह्या वर्षी मी आम्ही बाहेर कुठेही गेलो नाही किंवा मी पण केलं नाही आहे. मी ना बाहेरूनच ऑर्डर केली होती बिर्याणी आणि केकसुद्धा बाहेरूनच आणला होता.
हा बसा बसा बसा, खाली बसा, खाली बसा, पिल्लू पिल्लू खाली बसा. मागं बघ मागं बघ मागं बघ मागं बघ.
मागच्या वर्षी आहे ना मी बाळ इतकं लहान होतं तरीसुद्धा आहे ना मी दालचा भात घरी केला होता आणि बाकीचं बऱ्याचशा गोष्टी मी घरी केल्या होत्या मागच्या वेळेला. जेवायला जेवायला कोण नसतं, फक्त माझी माहेरची फॅमिली असते आणि शेजारी जे माझे चुलत सासू सासरे राहतात त्यांची फॅमिली असते. पण ह्या वर्षी तर ते पण नव्हते, कारण त्यांच्या घरीसुद्धा काही कार्यक्रम होता छोटासा देवाचा, त्याच्यामुळे फक्त माझ्या माहेरचे जे दोन तीन जण आहेत ना तेच वाढदिवसाला येणार होते. आणि ह्यावर्षी स्नेहा म्हणजे माझ्या भावाची बायको येऊ नाही शकली लहान मुलांमुळे, जी दोन्ही त्यांची जी जुळी मुलं आहेत त्यांचं सगळ्यांचं आवरायचं, घेऊन यायचं इथं, हे एवढं शक्य नाही आहे एवढं संध्याकाळचं. आणि इवन आद्विकाची पण परीक्षा चालू होणार होती त्याच्यामध्ये, तर त्याच्यामुळे सगळाच गोंधळ होता त्यांच्या घरी. त्याच्यामुळे फक्त मम्मी, माझा भाऊ, आद्विका आणि जी माझी मावस भावाची जी मुलं आहेत दोन, आदी आणि आर्यन, ते दरवर्षी न चुकता सानवीच्या बड्डेला हजर असतात. त्यांचं एक बहीण भावांचं वेगळंच बॉन्डिंग आहे लहानपणापासून, त्याच्यामुळे ते वाढदिवसाला दरवर्षी येतातच. आणि त्याच्यामुळे ह्यावर्षी जेवायला आणि वाढदिवसाला खूप कमी माणसं होती. माझे वडीलसुद्धा नव्हते, कारण तिथं बाळांना सांभाळायला, भावाच्या बायकोला मदत करायला कोण ना कोणतरी पाहिजेल असतं, त्याच्यामुळे ते सुद्धा घरीच थांबले होते. तर त्याच्यामुळे सानवीच्या वाढदिवसाला आणि ह्या वेळेला मेन मेन जी माणसं आहेत ना आमची, ती आलीच नव्हती. पण एक छान झालं की जी माझी चुलत न नंदुबाई आहेत, माझ्या ननंदबाई आहेत, त्या त्या आल्या होत्या वाढदिवसाला. आणि त्यांची ज्या मुली आहेत वेदा, रावी, त्यासुद्धा आल्या होत्या वाढदिवसाला. तर त्याच्यामुळे ना सानवी खूप खुश झाली.
अरे वा, मस्त. थांबा थांबा, द्या द्या सगळ्यांनी. हा काढलं, दे, हा दे बाळा दे. हा काढलं हे नियती. अरे वा, thank you. चला रावी, तिथे थांब, तिथे थांब. काढलं बाळा, काढलं. जा बाबू,
अरे लाव की.
थांब जरा, फोटो काढते मी. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. खावा खावा.
मुलं खरंच किती पटकन मोठी होतात ना, कळतसुद्धा नाही. आणि नऊ वर्ष झाले सुद्धा सानवीला आपल्या आयुष्यात येऊन, असं ह्याच्यावर विश्वाससुद्धा बसत नाही. असं वाटतं आत्ताच काही दिवसापूर्वीच तिचा जन्म झालेला आहे की इतक्या त्या आठवणी ताज्या आहेत सगळ्या. आणि दरवर्षी त्या सगळ्या गोष्टी आठवत राहतात की कशी हॉस्पिटलला मी गेले आणि जो काही त्रास होतो तो तेवढ्यापुरता असतो एका आई आईसाठी, कारण त्याच्यानंतर जेव्हा बाळ आपल्या हातात येतं ना, त्याच्यानंतर पूर्ण आपलं आयुष्य बदलून जातं. ते बाळच एक आपलं आयुष्य बनून जातं आणि त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही देखील सुचत नाही. आणि माझं देखील तेच झालेलं आहे. आता दोन्ही मुला मुलांमध्ये ना मी इतकी टोटली बिझी आहे ना की मला ह्यांच्या पलीकडं काही सुचत नाही. फक्त त्यांच्या सगळ्या गोष्टी माझ्या दिवसभर डोक्यामध्ये फिरत असतात.
हे निशिका सरक. टिकी लाव, टिकी लाव, टिकी लाव, आतू टिकी लाव. वा वा वा, छान छान. पोराला ना आधी बाजूला फोटो काढले म्हणून
तू
अगस्त्यला आहे ना तो पूर्ण जो सेट मिळतो ना बोरनानाचा, मुकुट वगैरे ते सगळं घेऊन घेतलं होतं मी, पण मला माहिती होतं तो काही घालणार नाही आहे, कारण आता तो बराच शैतान झालेला आहे. पहिलं गेल्या वर्षीचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही बघा, त्याच्यामध्ये त्यांनी सगळं घातलेलं आहे. एकदम छोटा होता तेव्हा तो, तर त्याच्यामुळे त्यांनी घालून घेतलं होतं. पण आता तो कुठल्याच गोष्टी घालायला तयार नव्हता. घालायला गेले तर ओढून काढले त्यांनी सगळ्या. म्हटलं ठीक आहे जाऊ दे, आपण तसंच त्याला बसूयात. तर आता तुम्हाला दाखवते मी की काय काय गिफ्ट आणलेलं आहे मम्मीने माझ्या. हे जे अंगावरचे बाळाचे काळे कपडे दिसत आहेत ना अगस्त्यच्या, तर ते तिनेच घेतलेले आहेत संक्रांतीला. का black T shirt, black pant आणि त्या त्याबरोबर आहे ना तिने चांदीची वाटी देखील गिफ्ट दिलेली आहे अगस्त्यला जेवायला. वाटी म्हणजे चांगलीच मोठी कटोरी आहे ती, मी तुम्हाला दाखवेल पुढे, शेअर करेल. तर अशी छान गिफ्ट घेऊन मम्मी आली होती बाळाच्या संक्रांत. ही दुसरी संक्रांत होती. गेल्या वर्षी तर तो एकदमच लहान होता, म्हणजे लहान म्हणजे एक आठ महिन्याचा होता, तर तेव्हा एवढं काही त्याला समजत नव्हतं, पण आता समजतंय. तर मी त्याला ना पहिलंच सांगून ठेवलं होतं की अगस्त्य तुझ्या डोक्यावर आहे ना भेळ टाकायची आहे बरं का, आणि भेळ त्याची खूप फेवरेट आहे, खात असतो असा आधीमध्ये तो. तर ही भेळ त्याच्या डोक्यावर टाकली ना तेव्हा मुलांनी त्याच्या डोक्यावर टाकलेली भेळ चॉकलेट उचलण्याच्या ऐवजी आहे ना तोच खायला लागला होता ती भेळ. आणि नशीब ते भेळ डोक्यावर टाकताना रडला नाही तो, पण मला माहिती होतं की तो बाकीचं काही ते मुकुट वगैरे घालून घेणार नाही. तर असो अगस्त्यचं बोरन्हान पण ह्या वर्षी खूप छान झालं आणि जे डेकोरेशन आहे ना ते सुद्धा मी घरच्या घरी केलेलं आहे. त्याचा शॉर्ट व्हिडिओ मी लवकरच टाकेल, ते पण तुम्ही नक्की बघा.
ये ना लवकर. मुलांनी खायचं तर तोच खातोय. टाका ले वा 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 वा.
अरे.
तुम्हाला खालचं काय भेटत असेल तर घ्या, खालचं घ्या, घे खालचं.
तर जसं मी ठरवलं होतं ना त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित झाल्या, काही गडबड गोंधळ झाली नाही. कार्यक्रमाला लवकर सुरुवात केल्यामुळे ना अगदी व्यवस्थित वेळेमध्ये कार्यक्रम पार पडला. छान असं मुलांनी स्नॅक्स वगैरे खाल्ला, खाऊ खाल्ला आणि त्याच्यानंतर जेवढ्या काही बायका आल्या होत्या ना आमच्या शेजारच्या वगैरे, त्यांना सगळ्यांना मी हळदी कुंकू दिलं, वाण दिले. तर ह्या माझ्या सगळ्या शेजारच्या मैत्रिणी आहेत आणि त्यामध्ये माझ्या ननंदबाई पण आहेत. खूप लांब राहतात त्या, पण त्या आल्या वाढदिवसाला, तर त्याच्यामुळे ना आम्ही खूप खुश होतो. तर इथे मस्तपैकी हळदी कुंकू पण माझं उरकलेलं आहे. आणि ही साडी तुम्ही ओळखलीच असेल, ही साडी अगस्त्यच्या वाढदिवसाची आहे. तब्बल एवढ्या दिवसानंतर मी घालत आहे बघा, कारण अशा ज्या हेवी साड्या असतात ना त्या आपल्या घालणंच होत नाही. आणि मी तर त्याच्यामध्ये ना कुठल्याच सणाला शक्यतो साडी घालणं मला होतच नाही, कारण घरातलं सगळं आवरायचं, बाळाचं बघायचं, त्याच्यामुळे साडी वगैरे कुठं नेसत बसा. त्याच्यामुळे मी शक्यतो साडी एवढी नेसत नाही. ओकेजनली कधी कुठं कोणाच्या लग्नाला किंवा मोठ्या कुठल्या कार्यक्रमाला जायचं असेल तेव्हाच माझं साडी नेसणं होतं. आणि अशा ह्या ज्या साड्या असतात ना वर्कच्या, त्याच्या त्याच्या जी चमकी असते ना ती खूप टोचते.
तर अगस्त्यला आहे ना मला उचलूनच घेता आलं नाही ही साडी मी जेव्हा घातली तेव्हा, कारण त्याला ना खूप टोच टोचत होती, त्याच्यामुळे ना अशा वर्कच्या साड्या घालायला नको वाटतात. तर असं इथं बऱ्यापैकी सगळे कार्यक्रम उरकत आले होते आणि शेवटीचं मुलांचं सगळं स्नॅक्स वगैरे खाणं एका बाजूला चाललं होतं. तर अशी मस्तपैकी स्नॅक्स वगैरे खाऊन मुलं निघून गेली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांना आहे ना रिटर्न गिफ्ट द्यायचंच मी विसरून गेले, कारण एवढ्या गडबडी गोंधळामध्ये आहे ना तेच मेन राहून गेलं, जे मी आम्ही ना दुसऱ्या दिवशी सगळ्या मुलांना पोहोचतं केलं सानवीनी त्यांच्याकडे घरोघरी जाऊन.
बस बाय बस. ए तुम्हाला हे ना आद्विका प्लेट तुम्ही खा, तुम्ही घ्या सगळ्यांनी,
संपले का? चल आता आर्यन आधीला दे काही एक.
तुम्ही खा आता सगळ्यांनी. ए तुम्ही घ्या, आर्यन आधी घ्या,
संपले का? देऊ का तुला?
आर्यन आधी, आद्विका सगळ्यांनी घ्या.
का थोड्या प्या गार नॉर्मल होऊ दे.
सानवी पहिलं खाऊन घे.
अरे झाकण कुठे गेलंय सर?
जसा birthday झाला ना तसा माझा भाऊ, आई आणि ही जी दोन भावाची मुलं आहेत ना हे किचनमध्ये शिरले आणि त्यांनी पटापट प्लेट तयार केल्या मुलांच्या स्नॅक्सच्या आणि बाहेर नेऊन दिल्या मुलांना. तर इतकं हलकं झालं ना काम, म्हणजे खरंच ना आपल्या घरच्यांची मदत आपल्याला असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि हे लोक करतात खरंच, असं म्हणजे म्हणत नाहीत की हां आता आम्ही ह्यांच्या घरात म्हणजे असं पाहुण्यासारखं येऊन कधीच बसत नाही. माझ्या इथं आले की नेहमी काही ना काहीतरी काही कार्यक्रम असू दे मला मदत करू लागतात आणि माझे खूप खूप माझा भार हलका होतो. तर birthday पार्टी झाली आणि सगळे आपापल्या घरी गेले. त्याच्यानंतर आहे ना आम्ही जे घरातली सगळी जी मंडळी आहेत ते आम्ही जेवायला बसलो. तर मी मस्तपैकी बिर्याणी ऑर्डर केली होती, कारण घरी मला माहिती होतं की पॉसिबल नाही होणार बनवणं ह्या वेळेला. गेल्या वेळेला मी केलं होतं कारण तो लहान होता अगस्त्य आणि झोपायचा वगैरे, पण आता ह्या वेळेला तो दिवसभर जागा असतो आणि बराचसा त्रास देतो, तो कुठं स्वयंपाकाचा गोंधळ घालत बसायचा. तर त्याच्यामुळे मग मी आहे ना बाहेरूनच मस्तपैकी बिर्याणी ऑर्डर केली आणि आम्ही जेवायला बसलो. आणि नेमकं जेवताना आहे ना व्हिडिओज काढायचं राहून गेलं, तर त्याच्यामुळे ना सी सी टी व्हीमध्ये हा माझ्या जे काही कवर झालं ना आम्ही जेवायला बसलेलो ते तुम्ही तुमच्याशी शेअर केलेलं आहे.
हो चालले.
बाय करा सगळ्यांनी, इकडं बाय करा,
बाय.
इकडं इकडं ए इकडं बाय.
बाय.
ए असं कर अरे ना असं.
सानवी इकडं.
जय देव जय अरे जय देव जय देव.
बाय Agastya.
आरती नाही का देवळात करतो आम्ही आहे ना अरे.
हा.
बाय ननो, दाजी येतो हा.
बाय नंद, बाय माझी शानी, बाय बाय माझी शानी.
बाय.
Happy birthday one again.
Bye Agastya, चल.
Bye bye Nand, happy birthday, happy birthday,
bye कर, बाय कर, बाय.
ए ही बिर्याणीची टेस्ट कशी होती, बरी होती का?
bye.
याला विचारते होय संदेश, बिर्याणीची टाइम बघू शकता दहा वाजलेले आहेत आणि आणि इथे व्हिडिओ चालू आहे. अगस्त्य आहे ना, अगस्त्य, अगस्त्यला हे छान असे ब्लॅक कपडे आजीने आणले ना. बाळा हे कुणी घेतले तुला? हे कपडे कुणी घेतले? आजीनी कपडे घेतलेली आहे. आणि मी ना साडी वगैरे चेंज केली, बाकी काही चेंज केलं नाही. मला अजून जेवायचंय. त्याच्या समोर कशाला आता नाचवती? तुझी गाडी दाखव बाळा, गाडी गाडी दाखव. अगस्त्याला इतकं सुंदर गिफ्ट आले, छान अशी गाडी दिली त्याच्या आत्तूनी. हे ना बाबू, गाडी दिली ना, गाडी दाखव. हा गाडी गाडी दिली त्याला बोरनानाची. बोरनान त्यांनी काही करून दिलं नाही. बरं नाही, बरं नाही, बरं नाही, रडू नको. आणि सानवी, आमच्या सानवीची एक्झाम आहे उद्या, त्याच्यामुळे आता ती लवकर झोपायला जाणार आहे.
मी थोडा खेळू.
कसा झाला तुझा birthday?
आणि मी थोडं ह्याच्यावर खेळू.
हा तर सगळ्यांना दाखव ना डॉल.
झाडू
ही डॉल दिलेली आहे, कुणी दिली?
तू
<laughs> मम्माने दिली. आणि बाकीचे जे गिफ्ट्स आहेत ना ते आम्ही तुम्हाला उद्या दाखवू. उद्या म्हणजे आम्ही उद्या शूट करू, तुम्हाला आता लगेचच बघायला मिळेल. तर मी इथंच व्हिडिओचा एंड करतेय. आणि सानवीला काय काय गिफ्ट मिळाले ना त्याची क्लिप मी इथे जोडत आहे, तर ती पण तुम्ही नक्की बघा. आणि सानवीच्या birthday ला व्हिडिओच्या रूपात तुम्ही आले त्याच्याबद्दल खूप thank you.
दे इकडे झाडू अजून एक झाडू कुठे?
आमच्या सानवीला तुमचे खूप खूप आशीर्वाद द्या.
अजून एक झाडू, अजून एक झाडू कुठे गेला मॅडम?
मग तुला ह्याच्यात ते सागरवेणी घालता येईल.
बाय बाय करा, बाय करा, बाय करा, बाय अगस्त्य, बाय करा अगस्त्य, बाय बाय.
बाय. हो, तुला हिची सागरवेणी घालते.
<laughs> हा.
हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशी सोमवारी सकाळचा आहे. शाळेत निघालेली, परीक्षेच परीक्षा होती त्याच्यामुळे थोडं थोडा अभ्यास पण करत होती, निघायच्या अगोदर सगळं वाचत होती. आणि birthday सेलिब्रेट करायचा होता शाळेत जाऊन, त्याच्यामुळे युनिफॉर्म न घालता अशा पद्धतीचा ड्रेस घालून ती शाळेत गेली. आणि शाळेत पण मस्तपैकी birthday तिचा सेलिब्रेट झाला, सगळे आणलेले रिटर्न गिफ्ट्स वगैरे मुलींमध्ये वाटले. तर जाता जाता पटकन तुम्हाला दाखवते की तिला काय काय गिफ्ट्स मिळाले होते ह्या वेळेच्या birthday ला आणि थोडेफार फोटोज पण बघूयात तिच्या birthday चे. चला तर मग I hope so आजचा सानवीचा birthday, बाळाचं बोरन्हाण आणि माझं हळदी कुंकू ह्या तिन्ही समारंभ जे ब-, तुम्ही पाहिले आजच्या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला खूप आवडले असणार आहे. आवडले असेल तर ह्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्या माझ्या मित्रमैत्रिणींना बाय बाय.